मी त्याच्या अभिनयाचं कौतुक केलं ज्यांनी ज्यांनी सिनेमा बघितला त्यांनी त्यांनी सूरजचं फारच कौतुक केलं आणि मला त्याच्याबद्दल खूप तुमचे सगळ्यांचे धन्यवाद मानायचे आहेत काय सूरज कसं वाटतंय मोठ्या पडद्यावर आलेलं आहे सर आनंद आहे म्हणजे मोठ्या पद मी लय खुश आहे खुश आहेस आणि आता लोकांचा रिस्पॉन्स कसा आहे तुझ्याकडे आमच्या जवळच आहे गावाकर गावाकडे जोरात आहे आपल्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरात रिस्पॉन्स हवा आहे यासाठी आपण आज दोघंही या फेसबुक आपल्या इंस्टाग्रामच्या निमित्ताने आपण लाईव्ह आलेलो आहोत लोकांना एक सांगायला आवडेल की पोरानी ज्याला सिनेमा क्षेत्रातलं किंवा तंत्रातलं काहीही कळत नाही पण या पोरानी इतके कष्ट घेऊन आज हा पोरगा जेव्हा मोठ्या पडद्यावर दिसतो किंवा बरेच वेळा माझे पण डोळे भरून येतात मला असं वाटतं की जे आम्ही ठरवले होतं ते लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न आमचा सक्सेसफुल झालेला आहे तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलंय झापूक झोपूकला या पुढेही द्याल याची खात्री वाटते पण मला एक वेगळा विषय तुमच्या सगळ्यांसमोर मांडायचा आहे कारण काय आहे की ना मी ना काही निगेटिव्ह पॉवर्स ज्या बघतो निगेटिव्ह कॉमेंट्स ज्या बघतो सूरजला वाचता येत नाही त्यामुळे सूरज वाचनाच्या भानगडीत पडत नाही त्याला काही कळत नाही पण युट्यूबवर किंवा इन्स्टाग्रामवर आपल्याला ज्या काही कॉमेंट्स निगेटिव्ह दिसत आहेत त्या ना मला थोड्याशा ना सूरज बद्दलची काहीतरी वेगळी वेगळी मतं मांडण्याचा प्रयत्न करतायत असं म्हणतो आणि ती मतं म्हणजे काय की हा काय माकर तोंडी आहे का हा हा कसला दिसतो हा कसला काळा आहे याला काय येत आहे तो गावखेड्यातून आलाय तो एका गावातून आलाय तो प्रयत्न करतोय तो जे करत होता अगोदर त्याच्यापासून आजपर्यंत त्याची जी प्रगती आहे ही दृष्ट लागण्यासारखी आहे या प्रगतीकडे आपण सगळे काराडोळा करू शकत नाही कारण त्याची जी प्रगती आहे ना ती त्यांनी त्याच्या कष्टाने मिळवलेली आहे मला तुम्हाला सगळ्या लोकांना एकच सांगायचं आहे की अशा प्रवृत्तींना आत्ताच आपण जर आळा नाही घातला ना तर मग ना महाराष्ट्रातल्या कुठल्याच कोपऱ्यातला मुलगा मोठ्या पर्याद्यावर येऊ शकणार नाही प्रेक्षक म्हणून आपली सगळ्यांची ही जबाबदारी आहे सुरेश मला काही पैसे दिलेले नाहीत या सगळ्या गोष्टींसाठी म्हणजे मला पिक्चर करायचं आहे हे ओढे माझे पैसे असे पण मी नट बघितलेले आहेत किंवा अशी पण लोक बघितलेली आहेत जे स्वतः पैसे गुंतवून स्वतःला नट म्हणून प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करतात आणि हीच जी लोकं ट्रोलर्स असतात जी काही युट्युबर्स वगैरे असतात ती लोकं त्या लोकांना डोक्यावर घेताना पण मी बघितलेली आहेत माझं म्हणणं त्यांनी जे आजपर्यंत व्हिडिओ केले किंवा तो कसा आहे होता याच्यापेक्षा तो या क्षणी सिनेमामध्ये त्यांनी काम कसं केलेलं आहे याच्याकडे ना खूप बायस नजरेने बघण्याची गरज नाहीये की खूप त्यांनी कसं काम केलंय हे लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने मांडण्याची गरज आहे हे बघा त्याच्या चुका असतील तर त्या सांगा कारण तो नट म्हणून आत्ता सुरुवात करतोय तो नट म्हणून आता प्रयत्न करतो आणि त्याला अजून करिअर आहे याची मला खात्री आहे पण ज्या पद्धतीने ट्रोलर्स हात हातून मागे लागलेले आहेत आणि आ, मला फॅन्स लोकांना जरा नवल वाटत सुरजच्या की सुरजचे फॅन्स कुठे केले तेच कळत नाही ज्या लोकांना अजिबातच ते का उत्तर देत नाहीयेत ते कळत नाहीये कारण जेव्हा मी बिग बॉस करत होतो तेव्हा सुरतची जी प्रसिद्धी बघितली होती ते तेव्हा ती ती प्रसिद्धी होती आणि तळागाळातला माणूस आहे ना तो आज मागे आज नेमका पाठीमागे जेव्हा तो बघतोय ना तेव्हा ती माणसं कमी दिसत आहेत आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की अशा लोकांना ना नाही वेळीच आपण जर तिथल्या तिथे थांबवलं नाही तर मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो या महाराष्ट्रातल्या गावखेड्यातला माणूस येणार नाही आणि ही गोष्ट ना फक्त ना एक सिटी म्हणजे काय शहरांपुरती मर्यादित राहील आणि ती शहरांपुरती मर्यादित राहू नये यासाठी आपण सगळ्या मराठी प्रेक्षकांनी हा प्रयत्न करण्याची गरज आहे माझं म्हणणं आहे की हे काही गाव आणि शहर हा वाद नाहीये पण गावातला मुलगा आपण ऍक्सेप्टच करणार नाही मी केला की ऍक्सेप्ट मी आजपर्यंत जेव्हा एक हा अठरावा सिनेमा आहे सतरा सिनेमा काम केले ते वेगवेगळी लोकांपासून काम केलं पण मी कधी हा विचार केला नाहीये की अच्छा अच्छा सोनाली कुलकर्णी कुठून येते का अच्छा ती पिंपरी घ्यायचं असं नाही केलं किंवा सिद्धार्थ जाधव कुठून येतो तो एकदम बहुजन समाजातलाय का अच्छा अच्छा त्याला घ्यायचं नाही असा विचार नव्हता केला ते पण नवीनच होते ते पण शिकतच होते आणि आज त्यांची त्यांची जी काही प्रगती आहे ती दुष्ट लागण्यासारखी आहे मला खात्री आहे हळूहळू का होईना सूरज त्या लेवलला नक्की पोहोचेल म्हणजे मला कधी कधी पहिल्या टीजरला जेव्हा सूरजला इतकं ट्रोल केलं ट्रेलर आल्यानंतर त्यांचे थोडेसे सूर बदलले आणि सिनेमा आल्यानंतर ना सूर बदलले पण तरी सुद्धा सूरजला ठोकायचंय म्हणजे सूर बदलले करताय ते बघितल्यानंतर जाणवत आहे की याला वेगळं बोलायचंय पण हा ठरवून सूरज बद्दल वेगळं बोलतोय आणि हे थोडं लागण्यासारखं आहे एक माणूस म्हणून मला लागण्यासारखं आहे आणि जर माणूस म्हणून आपण जर एकमेकांना कनेक्ट नाही करू शकलो ना तर मग आपण करून ठेव असं माझं ठाम मत आहे सूरज तुला काय बोलायचंय तुझ्या फॅट्स लोकांना ज्या पद्धतीने तुझे फॅट्स लोक आज तुझ्यावर त्यांच्याबद्दल तुला काय बोलायचंय मला एवढी साथ दिली आता मला साथ देण्याची ही लय काय म्हणते दे त्याला आता टायमिंग महत्वाची हो वेळ आली आता तुम्ही माझ्या फॅन मला साथ द्या फक्त वाईज कारण आपण पिक्चर लय भारी केलंय थिएटर मध्ये जावा तुम्हाला करण तुमच्या लहान भावाने काम कसं केलंय जापूक झोपूक पिक्चर मध्ये एकदाच थिएटर मध्ये जा विनंती एकदाच फक्त थिएटर मध्ये जा आणि बघून आल्या मला बोला काय पिक्चर केलाय आ, एक आणखी एक सूर लोकांमध्ये आहे की अच्छा अच्छा ही अशी फिल्म आहे मला एक युट्यूबरची खूप गंमत वाटते एका युट्युबरनी टायटल मध्येच लिहिलं होतं केदार शिंदेनी जिओ सिन्युराला चुना लावला आणि काही कोटींची ही फिल्म आहे वगैरे वगैरे आम्हाला माहित आहे ना मराठी फिल्म कुठली किती पैशांमध्ये होती आणि कशा पद्धतीने ती सादर केली जाते के पण या फिल्म मध्ये आम्ही सूरजला सादर करताना ती कुठल्याही लेवलनी एक ब्लॉकबस्टर फिल्म सादर करतो हेच डोक्यात ठेवून केलेलं आहे ज्या पद्धतीचे याच चित्रण झालेलं आहे ज्या पद्धतीची गाणी आहेत गाण्यांना या पद्धतीचा तुम्ही तुम्हाला समजलं पाहिजे की फिल्म कशा पद्धतीची या तीन दिवसामध्ये जी जी लोक बघतायत ती लोक बाहेर येऊन ज्या पद्धतीने कौतुक करतायत त्या सगळ्यांचे मी आभार मानतो आणि मी आता तुमच्या सगळ्यांचे प्रश्न घ्यायला तयार आहे तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर प्लीज तुम्ही मला या या माध्यमातून विचारू शकता मी तुमची उत्तर द्यायला तयार सुरज कसं वाटतांनी गावी आल्या बर वाटत आईला भेटलो मरे माताला आता गावात वाईच फिरतो ना बर वाटत गाव म्हणजे महत्वाचं आहे माझ्यासाठी गाव सिटी नाही आवडत मला नाही आवडत नाही मुंबई दिल्ली पुना काय नाही फक्त इथं खेडे गावातच जन्म झालाय ती सुख भेटते वाजीव दादा बद्दल लोक विचारतायत खूप छान आहे गाणं आणि तुम्हाला कसं वाटतंय तुम्हाला कसं वाटतंय या सगळ्या गोष्टी काय वाटलं वाजीव दादा करताना लय एन्जॉय केला फुल केला ते वाजीव गाण्या म्हणजे इतका थांबलेला तुमचा सूरज भाऊ पाटण दुखत होते पण तरी थांबला ना इतका नाचलाय ना तुम्हाला दिसलंच असून पिक्चर मध्ये जाफूक जाफूक काय क्वालिटी नासलय आपल्या लोकांचं कौतुक पण करणारी लोक खूप आहेत आणि लोक म्हणतात आम्हाला खूप आवडली अशा पद्धती सर लोकांना पुढे केलेलं चांगलं दिसत नाही असं अमित पाटील यांनी लिहिलेलं आहे लोकांना म्हणजे ती लोक कोण आहेत तर त्यांच्याकडे फार आता तुम्ही लक्ष देऊ नका या गरीबाचं बोर्ग जर पुढे राहायचं असेल तर तुमच्या मित्रमंडळींना आणि तुमच्या घरच्यांना सांगा तिकीट काढून लवकरात लवकर झापून बघा कारण ते महत्वाचं आहे हे बघा काय आहे की कोणी कोणाची प्रगती थांबवू शकत नाही आणि कोणी कोणाला बनवू शकत नाही आणि कोणी कोणाला बिघडवू शकत नाही आम्हाला जर जे काही आमचं घडवू शकतात किंवा बिघडवू शकतात हे तुम्ही प्रेक्षक आहात त्यामुळे तुम्ही जर ठरवलं तर आम्ही घडू शकतो आणि तुम्ही जर शर्ट ठरवलं तर आम्ही बिघडू शकतो मला या सगळ्या आज फेसबुक इंस्टाग्राम लाईव्ह करण्याच्या साठी जो मी प्रयत्न करत होता तो साठी प्रयत्न करत होतो की ना मला ना या तीन दिवसामध्ये ना काही काही लोकांनी काय केलं माहितीये का सकाळी नऊ वाजताचा शो हा पहिला शो असतो आणि सव्वा नऊ ला त्यांनी इमिजिएटली युट्यूबवर त्यांचा रिव्ह्यू दिला मला नवल वाटलं की पंधरा मिनिटामध्ये आणि अख्खा सिनेमा कसा बघितला जो सव्वा दोन तासाचा सिनेमा आहे म्हणजे ठरवूनच ठेवलं होतं की सूरज चव्हाणला ठोकायचं आणि सूरजला ठोकायचं म्हटलं तर त्याची फिल्म फ्लॉप गेलीच पाहिजे या पद्धतीने विचार केलं होतं आपल्या महाराष्ट्रांनी मानाव घेतलं ना की गाणे वाजणार डुपर झपक झपक होणार फक्त आपल्या महाराष्ट्राचं माय बाप आपली जनता आणि माझ करची कर विनंती माझं फॅन म्हणजे माझं देव त्यांना लय मारलं त्यांना आजार ठेवत त्यांनी ते एकदा झाला होता ना पिक्चर डोक्यावर घ्यायचा मग कोणी बी होते किती बी टोर कर होते मग हुद। नाही पण काही काही लोकांनी सुरज असंही केलं की जेव्हा जो सकाळचा शो असतो त्याच्यामध्ये लोक आतमध्ये येण्याच्या अगोदर लोकांनी त्या सिनेमागृहाचे व्हिडिओ काढले आणि दाखवलं अरे बघा बघा या इथे आता कोणीच नाहीये कुठे गेले सुरत सपोर्टर्स कुठे गेले फॅन लोक असे युट्यूब वर पण व्हिडिओ टाकलेले मला धवल वाटत की तुझ्या फॅन्स लोकांना एवढं गृहित कसं धरतात ही लोक माझा फॅन मला माहितीये माझं आहे त्यांच्या लय म्हणजे लय कारण बिग बॉसला त्यांनी इतका सपोर्ट केलाय ना सगळ्या च वोटिंग होत म्हणून बिग बॉस ची टॉप माझ्या फॅन मध्ये जिंकली तरी मी त्यांना म्हणतो की तुमच्या मध्ये काय हायसवलं तुमच्या मध्ये नाही तर कोण कौ, मला कोण इचलत होत तुमच्या मला मला इच्छा येतात महाराष्ट्रात आपल्या टू सॉन्ग पहिले रिलीज केलं जा असतं तर आपला मूवी आणखी सुपर हिट डुपर हिट झाला असता पण ते पहिलेच रिलीज झाले मला सांगायला आनंद वाटतो की आजपर्यंत युट्यूबवर जर तुम्ही त्याचे रिव्ह्यूज बघितली किंवा व्ह्यूज बघितली हे अत्यंत म्हणजे जवळजवळ पन्नास लाखाच्या वर लोकांनी ते गाणं बघितलेलं आहे त्यामुळे पन्नास लाखाच्या वर प्रेक्षकांपर्यंत ते गाणं नक्कीच पोहोचलेलं आहे आम्ही अजून तर पिक्चर नाही पाहिला पण मोबाईल वरती सगळं बघायला उत्सुक आहेत हेच प्रॉब्लेम आहे आपल्या मराठी लोक आपल्या मराठी माणसांनी ना फोन मध्ये नाही बी घेतलं पाहिजे भावांना समजून घ्या माझ्या तायांना मोबाईल मध्ये फोन पिक्चर बघा नको फोन बघो फोनवर फोनवर कोणी बी बघतय पण थिएटर मध्ये जाऊन बघन ना ती मजा आहे मोठ्या ही नाही फोनवर काय उपयोग आहे मेहनतीला तुम्ही वा, वाव द्या ना वाईस काहीतरी असं सर तुम्ही फिल्म भारी बनवलीये मी तीन वेळेस पाहिली महादेव गोरी थँक यू व्हेरी मच अजून तुमच्या मित्रमंडळींना आणि घरच्यांना घेऊन जा आणि फिल्म दाखवा एक नंबर चित्रपट आहे सर आम्ही कालच एक रील पाठवणार होते त्यात एवढे ट्रोल केले त्यांना तुम्ही उत्तर द्या प्लीज कशाला उत्तर द्यायचं उत्तर तुम्ही द्यायचं सिनेमा बघून कारण काय ट्रोल करणारे ट्रोल करणारच आहे पण पर जोपर्यंत तुम्ही सूरज पाठीमागे खंबीरपणे उभं राहत नाही आणि तुम्ही त्याचा सिनेमा बघत नाही पण माझं म्हणणं काय माहिती का सिनेमा बघून ट्रोल कराईटिंग केली असेल तर सांगा त्याला की सूरज तू वाईट ऍक्टिंग केली पिक्चर बघा थिएटर मधून बाहेर या मग काय बोलायचं ती बोला पण पिक्चर मध्ये थिएटर मध्ये पुण्यात कालपासून तिकीट भेटेन हाऊसफुल आहे पुण्यात वा सागर प्रसाद म्हणतात लक्ष नाही द्यायचं असल्याकडे लक्ष नाहीच द्यायचं मी माझ्या माझ्या अख्ख्या करियर मध्ये कधी लक्ष नाही दिलंय पण काय माहितीये ना सुरज साठी मला वाईट वाटतं अशा तरी काल त्याचा चेहरा जो अख्खा उतरला होता संध्याकाळी कारण ना ज्या पद्धतीने लोक ठरवून त्याला एक एकदा असं त्याला पूर्ण असे आजूबाजूनी त्याला घेराव घालतायत असं वाटल्यानंतर मला असं वाटलं की खरंच आता बोलण्याची गरज आहे आणि सूरजच्या लोकांना सांगायची गरज आहे की ए, हे बरोबर नाहीये की लोक ठरवून सूरजला इतकं नाही वाईट ठरवू शकत आणि माझ्या आजपर्यंतचा जो अनुभव आहे इतक्या वर्षांचा मला चांगला अभिनय आणि वाईट अभिनय कळतो ना थोडा तरी माझ्यावर विश्वास असेलच ना इतके फिल्म मी केलेले इतकी नाटकं केली आहेत इतके सिनेमा सिरियल्स केले सूरजने त्याच्या पद्धतीने अप्रतिम काम केलेलं आहे पण कुणी, कुणी ते बघायला पाहिजे आणि त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे तुम्ही पूर्वग्रह दूषित कसा त्याच्याबद्दल रिपोर्ट देऊ शकता की सूरजला काही घेतच नाही हा माकरतोंडे आहे हा काळा आहे हा काय बोलतो हा बोगडा बोलतो अरे त्याचे कष्ट तर बघा त्यांनी काम केलेलं तर बघा आणि जोपर्यंत ते तुम्ही बघत नाही तोपर्यंत तो तुम्हाला बोलण्याचा अधिकारच नाही आणि काय माहिती ना एक आंबा असतो ना तो आंबा आपण पेटीमध्ये जर सडका असेल ना ठेवला ना तर सगळे आंबे नाचतात आज ना त्या आंब्याला बाजूला काढण्याची गरज आहे आणि बाकीच्या लोकांनी सूरजच्या पाठीबाजू उभारण्याची गरज आहे आणि फिल्म प्रभूत त्याच्याबद्दल बोलण्याची गरज आहे एवढीच पाहायची विनंती आहे हे काय माहिती ना की मी जाहिरात करण्यासाठी आम्ही पोचलो आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो ज्या पद्धतीचा रिपोर्ट लोकांपर्यंत येतोय लोक जो सिनेमा बघतायत लोक जी गर्दी करतायत ती आमच्यापर्यंत पोहोचतेच आहे पण ही जी प्रवृत्ती आहे ना वाईट आणि मी ना एक लिस्ट काढणार आहे म्हणजे माझ्या लोकांना तो लिस्ट काढायला लावलीच आहे आणि मी जरा सांगणार आहे की युट्यूबर्स आहेत ना पुढच्या सिनेमाला मी आठ ते दहा दिवस त्यांना स्व खर्चानी माझ्या शूटिंगला घेऊन जाणार आहे आणि ते आठ ते दहा दिवस माझ्याबरोबर त्यांना भर उन्हामध्ये माझ्याबरोबर ठेवणार आहे आणि कलाकारांकडून काम कसं करून घेतात सगळ्या टीम कडून काम कसं करून घेतात याचे धडे त्यांना देण्याची गरज आहे तरच त्यांना बोलण्याचा अधिकार आहे की सिनेमा कसा आहे आणि कसा नाहीये हे करण्याची जर तयारी असेल ना तुमची तर माझ्याशी संपर्क साधा मी तुम्हाला घेऊन जाईन माझ्या शूटिंगला पण आठ ते दहा दिवस माझ्याबरोबर उन्हात भर उन्हात माझ्या बाजूला उभं राहायचं थांबायचं नाही एवढीच तुम्हाला सांगतो सूरज घरचे कसे आहेत सगळे अरे आई मरे माता कशी आहे आई मरे त्याला बघायला मा जायचंय माझे म्हणजे आता मी चाललंच होतं पण आपल्याला लाईव यायचं होतं मला टायमिंग दिलं ना हा आता आता एक सगळ्यात महत्वाची गोष्ट जी सगळ्या रसिक प्रेक्षकांना आपण दोघांनी सांगायची गरज आहे की या मंगळवारी म्हणजे एकोणतीस एप्रिलला म्हणजे परवा म्हणजे उद्या आज सोमवार आहे उद्या मंगळवार आहे उद्या मंगळवारी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये झापूक झुपूक आपला सिनेमा हा नव्याण्णव रुपयात तुम्हाला थिएटर मध्ये बघायला मिळणार आहे त्यामुळे आत्ता उठायची वेळ आहे आणि तिकीट बुक करायची वेळ आहे ताबडतो कारण नव्याण्णव रुपयात तुम्हाला सूरज चव्हाण मोठ्या पडद्यावर दिसेल तुम्ही त्याचं काम बघू कारण मला कॉमेंट झाल्या की आमची आमची मिळकत काय आहे आम्ही एवढे पैसे कमवतो हो कसं बघायचं कारण सूरज गरीब कुटुंबातून आला ना त्यामुळे त्याचे फॅन्स बऱ्यापैकी ना त्या त्या पद्धतीचे पण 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 आहेत मग ही एक वेगळी योजना आहे की उद्या मंगळवारी नव्याण्णव रुपयात फक्त हा सिनेमा सगळ्या महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे लागलेला आहे तिथे तिथे तुम्हाला बघायला मिळेल तुम्ही प्लीज आत्ताच तिकीट बुक करा जर गर्दी केलीत तर आ, उद्या पण माझ्या मध्ये सूरज आपण सगळ्यांना प्रॉमिस करू की उद्या उद्या रात्री का होईल आपण सगळे लाईव्ह जाऊ परत मिळून ओके okay. हा तुला काय बोलायचं तुझ्या फॅन्सला आणि तुझ्या लोकांना ते सांग फक्त आता उद्या तर तुम्ही फुल गर्दी थिएटरला करा फुल माहोल बदलून टाका ते बोलते त्यांची तोंड बदलू ते, ते बोलतात ना त्यांची तोंड बंद बंद करून टाकायचंय माझ्या फॅन लोकांना माझ्या देवांना तुमचा माझा विश्वास पाहिजे फक्त काम तर क्वालिटीच केलं एकदा थिएटर मध्ये जा मग काय बोलायचं ते मला बोला मग तुम्हाला मी काय बोलणार ते समजून घेणार जा पिक्चर बघा नक्की कारण इतकं भारी काम केलं ना तुमच्या भावाने छोट्या तुम्हाला आनंद देणार खुशी देणार तुम्ही कॉमेडी बघणार नाही म्हणजे पोट धरून हसणार नाही आनंद व्हाना तुम्हाला फॅमिली फॅमिली घेऊनच बघा तरच एन्जॉय इतकं म्हणजे फॅमिलीला घेऊन गेलं ना तर खुश व्हाना हो तुम्ही फाईट आहे कॉमेडी प्रेमकाने तुम्ही लय एन्जॉय करणार पिक्चर बघताना